श्रद्धा वझे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. रस्ते अपघातातल्या जखमींसाठी विनारोकड उपचार देणारी योजना केंद्र सरकारनं आजपासून सुरू केली. या अंतर्गत 1.5 लाख रुपयांपर्यंतच्या उपचारासाठी कोणतीही रोख रक्कम द्यावी लागणार नाही. याशिवाय हिट अँड रनमध्ये मृत्यू झालेल्यांच्या वारसांना 2 लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत दिली जाईल. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी नवी दिल्ली इथं आज ही घोषणा केली. मराठी आणि प्राकृतला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासोबतच मिळणारे इतर लाभ देण्याची विनंती राज्य सरकारनं आज केंद्राला केली. मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आज केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांची भेट घेऊन 4 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध झालेल्या राजपत्राची प्रत सुपूर्त केली. पालघरच्या तीन तरुणांचा आज सकाळी गुजरातमध्ये झालेल्या अपघातात मृत्यू झाला. हे तिघेही राजस्थानच्या अजमेर शरीफ दर्गा इथे गेले होते. तिथून परतताना वाटेत गुजरात इथे अंकलेश्वर जिल्ह्यात त्यांच्या गाडीला ट्रकची धडक बसून अपघात झाला. या अपघातात अन्य चार जण गंभीर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपउपांत्यपूर्व फेरीत भारताच्या पाच खेळाडूंनी प्रवेश केला आहे. त्यात HS Prannoy, Dhruv Kapila, Tanisha Crasto, Adya Variyath आणि सतीश करुणाकरन या खेळाडूंचा समावेश आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 50 अंकांची घसरण झाली आणि तो 78,148 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 19 अंकांची घट नोंदवत 23,689 अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.